आज दिनांक तीन नोव्हेंबर रोजी बदलापूर रेल्वे स्थानकाला खासदार बाळ्यामामांनी भेट देत नागरिकांच्या समस्या समजून घेत त्या सोडवण्याचे आश्वासन दिले. काय म्हणाले बाळ्यामामा, जाणून घेऊयात. प्रतिनिधी तनया कुलकर्णी, बदलापूर न्यूज, बदलापूर.
प्लॅटफॉर्म आहे ना, अजून अंडर डेव्हलपमेंट आहे. तिथे वरती डेस्क वगैरे लावायचं आहे आणि त्या ते आता एम आर व्ही सी च्या अंडर आहे आपल्याला.
असं बोलून नाही चालणार मॅडम. काय होतंय ऐका ऐका ऐका, हे काही असलं
त्यांना इन्फॉर्म ऑलरेडी इन्फॉर्म केलेलं आहे की तुम्ही अं, तिथे आपल्याला C C T V footages कमी आहेत.
मग त्यांनी काय बोललं?
त्यांचं जे उत्तर मी सांगितलं तेच आहे की आमचं अजून काम पूर्ण काम पूर्ण झाल्यावर
मॅडम, सुरक्षेच्या दृष्टीने
त्यांना बोलव, एम आर अधिकारी बोलव.
त्यांना बोलवलं आहे मी.
तुमचं काम चालू राहील.
त्यांना मी माझ्या ऑफिसला बोलवलं.
त्यांना माहिती का खासदार येतात म्हणून?
ऐका ना मॅडम, अरे आता ऐका मॅडम, सुरक्षेच्या दृष्टीने जेवढं तुमचं कामकाज महत्त्वाचं आहे तेवढे C C T V footage पण महत्त्वाचे आहे.
मी मी माझ्या ऑफिसला बोल अर्थातच अर्थातच त्यात काही शंकाच नाही.
लावा त्यांना फोन, फोन लावा त्यांना,
आणि ही गोष्ट आमच्याही निदर्शनास आहे. त्यासाठी त्यांना इन्फॉर्म पण ही केलेलं होतं. कधी मार्च, एप्रिल, मे मध्येच त्यांना सांगितलं की इथे या त्रुटी आहेत, त्या पूर्ण झाल्या पाहिजे.
बघा लावा फोन. फोन नाही लागत का?
त्यांना माहित नाही का खासदार येतात, महोदय येतात?
नाही, ते पिल्लेजी नाही आहे तिथे, ते आउट ऑफ टाउन आहे.
मॅडम नेहमीच
आता काय कर
अरे जाऊ दे मॅडमला काय बोलून काय सांगा.
ते आउट ऑफ टाउन आहे, त्याच्यामध्ये माझा काहीच रोल नाही आहे ना.
पुढच्या मंगळवारी मी विचारेन.
इकडे इकडे आहे ना, या दुसऱ्या ऑफिसला आहे,
मी ऍक्च्युली त्यांना लावून देते कॉल.
हा लावा.
रेल्वे सुरक्षा बल या ना.
अच्छा, दुसरी गोष्ट मॅडम, तोपर्यंत जर इकडे काय प्रॉब्लेम झाले, म्हणजे पॉकेटमार झाले किंवा काय असे विषय झाले, तर आपण तक्रार करायला कल्याणला का सांगतो?
हां,
आपल्याकडे ती व्यवस्था नाही.
त्याचं कारण असं आहे की एक जे हेड ऑफिस आहे त्यां जी आर पीचं कल्याणला आहे आणि त्यांचा फक्त स्टाफ इथे ड्युटीसाठी डेप्युटेड आहे कागदोपत्री ते.
असू दे, तक्रार इथे ते स्वीकारू शकतात ना.
हां, आणि आता अगदीच हां,
आता मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो. पोलीस स्टेशन असतात ना जिथे, आता पोलीस स्टेशनचे मग ते चौकी होतात माहिती आहे ना, बीट मार्शल.
चौकीच, हां हां,
हा, तर बस ती चौकी असतात ना, पण तिथं
चौकीवर आपण तक्रार होत नाही. तक्रार करायला आपल्याला मेन पोलीस स्टेशनला जावं लागतं.
मॅडम तक्रार लेखी स्वीकारतात, ते ते मेन पोलीस स्टेशनला देतात. तुम्ही लेखी तक्रार स्वीकारा, पोलीस स्टेशनला द्या, आणि त्याच्यानंतर तुम्हाला पोलीस स्टेशनवरून किंवा याच्यातून त्यांना उत्तर मिळेल. बरोबर आहे ना? असं ॲक्च्युली बघा, इकडच्या या लाईनचं
त्या हां, त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे सगळ्या नोंदी होती, आमच्याकडे
तुमचे ऑफिसर आहेत, जीआरपीचे ऑफिसर आहेत.
या नाही नाही तो माझा
त्यांचं मला असं वाटलं जीआरपीचे ऑफिसर असतील तर बरेच ते चांगलं उत्तर देऊ शकतील.
बोलवून तेच.
नाही नाही ऐका ना मॅडम, मग ते ते जी आर पीचे ऑफिसर सांगू शकतात ना, ते नाहीच आहे, मग बाहेर त्यांना कोणाला तरी एकाला बोलवा.
येस सर, डेफिनेटली सर. आहे बाहेर, बाहेर आहे. बोलवा ना. जीआरपीच्या एखाद्या ऑफिसरला, एखादा एस I
सर, साहेब बोला.
G R P G R P officer
officer.
साहेब, या ना इकडे आतमध्ये तुम्ही.
सर, ते G R P sub inspector.
अच्छा, जय हिंद, जय हिंद.
सर या.
साहेब ऐका ना
या या सर, या साईडला या. बसा बसा, एक मिनिट.
साहेब, आपल्या ज्याकडे आपल्याकडे ज्या काही तक्रारी येतात या आपण सगळ्या कल्याणला द्यायला सांगतो. तर बदलापूर ही काही छोटं रेल्वे स्टेशन नाही, तर अशा ठिकाणी तुम्ही तक्रारी स्वीकारत नाही, तर असं काहीतरी करा ना मधला मार्ग, का तुम्ही इथं तक्रारी स्वीकारत जा ना.
कसं आहे, सगळी लिखापडी पोलीस स्टेशनलाच होते ना, इथे काय लिखापडी होत नाही.
असू दे ना, आपल्याकडे आता पोलीस चौकी असतात ना, बरोबर आहे ना.
हा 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 शिवाय
सब आमच्याकडे तर नारपोली आहे, पण ती कशेडीला एक छोटी चौकी आहे, मानकुलला चौकी आहे. मग ते लोक काय करतात, असे काही विषय येतात, पत्र येतात, ते स्वीकारतात, पोलीस स्टेशनला देतात, मग कारवाई करतो.
नाही, ते पत्र वगैरे पत्र वगैरे स्वीकारतो, फक्त एफ I R वगैरे रजिस्टर करायचं असेल ते पाठवतो त्यांना, बाकी नाही हे करतो.
याच्यात काय पर्याय काढू शकतो का नाही?
बाकी लोकल तर इथे रिसिव्ह करतो आम्ही सगळं, अर्ज वगैरे काय पत्रव्यवहार किंवा इतर काय.
रिसिव्ह करता,
हा हो, इथं रिसिव्ह करून पाठवतो तिकडे ते काय.
मग इकडे करू शकतो आपण काय? का अडचण काय असेल तर सांगा मला.
हो, नाही नाही, रिसिव्ह फक्त एफ I R वगैरे रजिस्टर करायचं असेल तर रजिस्ट्रेशन पोलीस स्टेशनला होतं, लिखापडी सगळे तिकडे होते.
अच्छा,
इथे काही पत्रव्यवहार काय केला असेल तर आम्ही रिसिव्ह करून पोस्ट पोस्ट करू शकतो.
नाही इकडे तक्रार स्वीकारण्यासाठी इथं पोलीस चौकी नाही होऊ शकत.
पोलीस चौकी लेवलला अजून मी विचारतो आमच्या वरिष्ठांना.
अच्छा, विचारा ना, तुम्ही विचारून तर घ्या, म्हणजे पुढच्या मंगळवारी मी आल्यावर ते आपण बोलू त्याच्याविषयी.
हो हो, नक्की नक्की
हम्म बरोबर.
आता कल्याणचं सेकंड बीट आहे ना, अंबरनाथला होत आहे, अंबरनाथ पोलीस स्टेशन होत आहे.
अंबरनाथ पोलीस स्टेशन होत आहे,
अच्छा,
त्यांचं प्रोसेस आहे ते दोन एक दोन ते तीन महिने, तुम्हाला मागच्या महिन्यात तीन महिन्याचं प्रोजेक्शन दिलं होतं की तीन महिन्यामध्ये आपलं अंबरनाथला गेट याचा
मंजुरी मिळाली आहे. इमारतीचं हे नसल्यामुळे थोडंसं डिले होते, इमारत नसल्यामुळे डिले होते, बाकी
ठीक आहे मॅडम. तिसरी गोष्ट, उशिराने ट्रेन ज्या जातात त्याचं काय कारण?
त्याच्यावर ऑलरेडी वर्क चालू आहे. सचिन आर पी एफ ऑफिसर आहे, आर पी एफ.
काल रात्री अकरा चारची ट्रेन पावणे बारा वाजता आली आहे स्टेशनला. आणि हा अकरा चारची ट्रेन रात्रीची, महिलांनी प्रवास कसा करायचा?
अकरा चार
आणि रोजच आहे, रोज डिले असतो.
आणि हे एक दिवस नाहीये, हे डेली आहे, डेली.
याचे कारण काय मॅडम?
लोकांना आता हॅबिट झाले, लोकांनी अडॉप्ट केलंय त्या सगळ्या गोष्टी.
त्याचं कारण एक कारण नाही आहे, अनेक कारण आहेत, कुठल्या ना कुठल्या कारणाने.
मेल असतात, मेलमुळे लेट होतो.
असू द्या, मला सांगा.
त्याच्यातनं एक दिवा गेट पण मेन रिझन आहे की त्याला लँडच नाही मिळत आहे. गेट खोललं की दहा बारा पंधरा मिनिटं गेट बंद होत नाही, मागची सगळी ट्रॅफिक बंद, पंधरा मिनिटं डिले होते.
डीआरएमशी बोला ना सर. सर
मग तिकडे लँड मिळाली तर ते पण एक दहा पंधरा मिनिटाचं तो एक डिटेन्शन आहे, ते तिकडे वाचेल. कुठे ॲक्सिडेंट झाला तर त्याला आपण काही नाही करू शकत, म्हणजे तोपर्यंत आपण ते सेव्ह करत नाही ट्रॅक, तोपर्यंत गाड्या नाही चालवू शकत.
डीआरएमशी बोला,
वातावरणाच्या बदलावामुळे ट्रॅक्समध्ये काही इश्यू.
हे एक काम कर पांडे, हे लेखी आपलं पत्र दे, यांचं मला लेखी उत्तर मिळू दे.
डीआरएमला बोला.
बरोबर आहे ना मॅडम? मला लेखी उत्तर यांचं मिळू दे, मग मी त्याच्यावर स्टडी करून मग मी सांगेन तुम्हाला. तुम्ही लेखी पत्र उद्या मॅडमकडे द्यायचं.
आणि ते होम प्लॅटफॉर्म विषयी मॅडम, ओपनिंग तर कधीच झालंय, पण अजून काम होत नाही म्हणजे
सर, तो होम प्लॅटफॉर्म नाही राहिला आता, हे प्लॅटफॉर्म क्रमांक एक झालाय.
प्लॅटफॉर्म झालं ते हे
अच्छा
हा, ते गाजर दिलं ना रेल्वे प्रशासनाने.
काढलं.
अच्छा,
होम प्लॅटफॉर्म म्हणून ओपनिंग झालं त्याचं, पण त्याला आता प्लॅटफॉर्म क्रमांक एक कशासाठी संबोधलं जातं ते पण विचारा तुम्ही.
बरोबर. काय मॅडम, काय विषय आहे?
त्या एक मिनिट, त्याला एम आर आले का? बॅरिगेट्स आपण टाकले, त्याला पण कारण आहे की जे
नाही, बॅरिकेड सध्या नाही बोलत, ते होम प्लॅटफॉर्म
मग प्लॅट एक एक जो बॅरिगेट टाकल्यामुळे प्लॅटफॉर्म नंबर एक जो आधी एक्झिस्टेड होता तो बंद झाला. मग जो होम प्लॅटफॉर्म हा इथनं एंट्री एक्झिट बंद झाली ना.
बॅरिकेड टाकल्यामुळे ते बॅरिकेड टाकायचं नक्की कारण काय?
वन जी काही सीओपीज असतात, नॉर्म्स असतात, म्हणजे की प्लॅटफॉर्म एजपासून सेफ डिस्टन्सवर इतक्या अंतरावर कुठलंही स्ट्रक्चर असता कामा नये. ते दोन्ही साईडनी जर तो सेफ डिस्टन्स ठेवला तर जी डेव्हलपमेंट होते एस्कलेटर, लिफ्ट वगैरे, त्याच्यासाठी जागा उरत नाही. आणि ती जागा त्याच्यामुळे जागा नसल्यामुळे आपल्याला डेव्हलपमेंट तर करायची आहे, मग बॅरिगेट्स टाकून ते एक साईडला केले जेणेकरून एक साईडला प्लॅटफॉर्म पॅसेंजर्सना सेफ डिस्टन्स अवेलेबल राहील.
मग अगोदर का नाही समजलं? होम प्लॅटफॉर्म जेव्हा डिक्लेअर केलात तुम्ही, होम प्लॅटफॉर्म उद्घाटन केलं तेव्हा तुम्हाला समजलं नाही का?
नाही नाही, पण ऐका ना मामा, मी काय म्हणते, होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन झालं ज्यावेळी तुमच्याच इलेक्शन होते त्यावेळी उद्घाटन झालं त्याचं, पण त्याच्यानंतर आता काही दिवसांपूर्वी प्लॅटफॉर्म क्रमांक एक म्हणून त्याला संबोधलं गेलं.
सांगतो.
मग ते कशासाठी? मग होम प्लॅटफॉर्म जर नव्हताच तिथे तर मग ते आधीच लोकांना क्लिअर करणं गरजेचं होतं ना. तो होम प्लॅटफॉर्म नाही, प्लॅटफॉर्म क्रमांक एकचं काम चालू आहे.
उद्घाटन त्यांनी होम उद्घाटन
होम प्लॅटफॉर्मचं केलं ना, म्हणजे त्याचं रिझन काय? म्हणजे आणि तो
मॅडम खरं सांगा, नाही एक मिनिट, मी आता
थांबा, थांबा, त्यांना येऊ दे ना. ते एम आर
एमआरव्हीसी एक मिनिट, माझी तुम्हाला
हा, ते- त्या-
बाकी इथून थोडेसे थोडेसे
थोडं हवा येऊ. पत्रकार राहा फक्त.
नाही, ते यांना येताना येऊ दे ना.
मामा,
एमआरव्हीसी वाले कोण आहेत?
मामा, माझी विनंती आहे तुम्हाला.
तुम्ही एक मिनिट, ते एमआरव्हीसी वाले तुम्ही आहात का?
पुढे अधिकारी मामा, त्यांना फाईल वरती घ्या. ते एमआरव्हीसी आहे ना, बिलकुल आपल्याला कुठल्या ज्याला जुमानत नाही, दादागिरी चालू आहे त्यांची. आम्ही सगळ्यात जास्त निवेदन कोणाच्या, तुमच्या मामाचे किती पत्र आहेत तुम्हाला? मग तरी खासदाराच्या पत्रालाही तुम्ही म्हणजे तुम्ही हे करत नाही त्याला, म्हणजे काय म्हणा?
एक मिनिट, थांबा थांबा, एक एमआरव्हीसी तुम्ही आहात?
हे आहे का? मामा, त्याला फाईल घ्या. नाही.
मग हा?
रेल्वे प्रवासी आहेत ते. संघ मग पत्र दिलं ते याला अधिकाऱ्याला बोलवा एमआरव्हीसीच्या.
आधीच्या खासदारांनी म्हणजे होम प्लॅटफॉर्मच्या नावाखाली बदलापूरकरांना भ- भ्रमात ठेवलंय, भ्रमात ठेवलंय. हा
होम प्लॅटफॉर्म झाला.
आणि माझी विनंती आहे ताई, तुम्ही कोणाला कव्हर करू नका.
उद्घाटन तिथं केलं. आम्ही आंदोलन केलं. मामा, आम्ही आंदोलन केलं त्यासाठी.
कव्हर मी काय जी माझ्याकडे माहिती आहे ती मी देते.
एका वर्षात तीन वेळा एका वर्षात तीन वेळा खासदार साहेबांनी
बाकी जिथे नाही माहिती
देशमुख साहेब, हो देशमुख साहेब, काय त्यांच्याशी
इथं नाही ताई, शेवटी
त्या मॅडम पाठपुरावा पण करतात, ते लेटर देतात.
आणि काय आहे, जेवढे विषय आहेत
एमआरव्हीसी ला फाईल घ्या.
वरच्या लेवलचे.
आता मी आज लेखीमध्ये देतो आणि त्यांच्याकडून लेखी उत्तरे घेऊ.
त्यांच्या बरोबर.
बरोबर आहे ना?
मुद्दा मामा असा आहे का या उशिरा येणाऱ्या गाड्या
मग त्याच्यावर प्रवासी संघटनेशी चर्चा करून मग त्यांना उत्तर
बाकी एक एक तास सुद्धा स्टेशनवर आम्ही पण थांबलेलो आहे, एक एक तास उशिरा असं नाही.
त्याच्यासाठी सिनियर सर पण स्वतः
एक एक तास, सव्वा तास उशिरा गाड्या येत आहेत.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्याला जेव्हा कुटुंब चालवावं लागतं तेव्हा आपल्याला सरासरी सगळाच विचार करावा लागतो.
अधिकारी एम आर व्ही सी चे अधिकारी.
कुठल्याच एका पार्टवर आपण प्रेशर म्हणजे एका भागावर लक्ष दिलं आणि एका ठिकाणी नाही लक्ष दिलं तर तसं चालत नाही. तर मॉर्निंग पीकच्या ट्रेन्ससाठी सरांनी कमिटमेंट केलेली आहे की मॉर्निंग पीकच्या गाड्या आम्ही अं, हा टायमावर चालवू, पण जो मधला पिरियड आहे आफ्टरनूनवाला त्याच्यामध्ये आपल्याला बाकीचे ट्रॅफिक म्हणजे मेल एक्सप्रेस आहेत, ह्या ट्रॅफिक पण आपल्याला अ, पाहणं गरजेचं आहे, कारण अ, एकच फक्त सबर्बन चालवून
ठीक आहे.
एमआरव्हीसी कुठे गेले मॅडम? येतच नाही ते परवा दिवशी.
त्यांना मी बोलवलं, त्यांना मी पण सांगितलं इकडे या तर
द्या ना त्याला फोन नंबर.
खासदार येतात, त्याला मी माहिती दिली अधिकाऱ्याला. नाही तो तोपचन लागून गेला का?
प्रोजेक्ट इन्चार्ज आहे, त्यांच्याशी बोला.
नाही तर तोपचन गेला काय कुठचा?
काय काय नाही
Nine double zero double four
परवा दिवशी पण आला नाही तो.
Three four nine.
आपण एकंदरीत बघतोय एमआरव्हीसीचे अधिकारी जे आहेत ते अ, या ठिकाणी आणि त्यामुळे स्वतः खासदार म्हात्रे त्यांना कॉल करतात.
जे आहेत, ते out of town आहेत, माझा नाही सचिन पण नाही उचलत.
म्हणजे
हा त्यांच्या अंडरमधला विषय येतो.
अधिकारी कॉल उचलतात आणि या ठिकाणी
आणि काम एकदम स्लो चालू आहे
प्लॅटफॉर्मचं त्यांच्या अंडर.
पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज अनेक महत्त्वाचे विषय जे आहेत ते या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. आपण जर बघितलं तर फक्त सरकता जिना नाही तर बॅरिगेटिंग बॅरिगेट्स असू द्यात, उशिरा येणाऱ्या ट्रेन असू द्यात किंवा होम प्लॅटफॉर्मच्या नावानं रेल्वे प्रवाशांना दिलेल्या गाजर असू द्यात, सविस्तर चर्चा एमआरव्हीसीच्या अधिकाऱ्यांसोबत केली जाणार आहे.
काय नाव आहे?
नाव काय मॅडम त्यांचं?
स्वतः या ठिकाणी खासदार या ठिकाणी प्रश्न विचारणार आहेत.
लीला साहेबांना फोन लावा ते
अधिकाऱ्यांसोबत भेट घेतले की
साधारण स्टेशनवरची कामं किती वर्षात पूर्ण होणार? म्हणजे काही ड्युरेशन असेल ना काहीतरी कालावधी?
मेचं टेंटेटिव्ह डेट कम्प्लिशनचं दिलं.
म्हणजे दोन हजार सव्वीस मे सगळं कम्प्लीट होईल.
मग बॅरिकेड ओढतील का? बॅरिकेड काढतील?
पण यांचा विषय नाही.
त्याच्या संदर्भात
मॅडम, वांगणी पण तुमच्या अंडरमध्ये येते का? मॅडम, वांगणी पण तुमच्या अंडरमध्ये येते? मामा, वांगणीचे लिफ्ट बसवलेत ना, ते सगळे जुने बसवलेत.
आणि वांगणीला मागच्या सहा आठ महिने झाले स्टेशन मास्टरच नाही. एक रॉय म्हणून होता, त्यांची बदली झाली होती तेव्हा मामाचे पी होते प्रथमेश सिंग रॉय म्हणून, रॉय वांगणीमध्ये स्टेशन मास्टर रॉय होते, त्यांची बदली म्हणजे त्यांचं वय झालं कधी हे झालं होतं.
रिटायर झाले.
पण आता सहा महिने झाले वांगणीची लोकसंख्या झपाट्याने वाढली आहे आणि स्टेशन मास्टर नाही. उद्या कुठला प्रसंग घडला तर कोण जबाबदारी घेणार वांगणीसाठी?
त्या वांगणीच्या लिफ्टचा जो विषय आहे ना, त्याचे फोटो काढा ना सगळे.
काढले ना आम्ही.
सगळे फोटो काढा, मामांना पाठवा.
काही काढले फोटो.
मामांना द्या ते पाठवून. ते असे निकृष्ट दर्जाचं जर लावत असतील.
त्याला बोलवा ना.
Seven zero nine one triple nine
Seven zero one triple nine three nine eight one.
three nine eight
तो फोन उचलत नाही. सेवन
seven zero one triple nine
triple nine परवा होता तोच ना, त्याला
त्याला एक दिले मेसेज टाकले मी.
तर तुम्ही कल्पना दिली नव्हती का याआधी?
दिली. तो विचारा फोन खासदार यांचा फोन उचलत नाही तो.
नाही, पण तुम्ही येण्यापूर्वी कल्पना दिली होती का?
नाही, परवा दिवशी दिले होते ना की मामा येणार आहे दोन तीन दिवसात. आता यांची जबाबदारी आहे रेल्वेची.
पण मला कोणी मेसेजच नाही दिलेला, मला सरांचा फोन
नाही, मॅडमला मी आत्ताच मेसेज दिला.
आज
काल सांगितलं.
कारण की पूर्वीच जर तुम्ही सांगितलं असतं तर कदाचित ते आज असते इथे आणि प्रश्नांची उत्तरं त्यांना मिळाली असती.
हो, हो, हो.
त्याला आता शिवाय घालतो.
पण ऍटलीस्ट फोन उचलणं तर अपेक्षित आहे.
फोनही उचलत नाही.
मॅडम, दुसरा एक विषय आहे.
हा, बोला.
तर कर्जत लोकलचा जे दोन वरून जाते, एक वरून घ्यावे अशी लोक मागणी आहे.
मग बदलापूर लोकल कुठे जाणार?
काय? अच्छा.
बदलापूर लोकल कुठे जाणार? कारण आपल्याला अल्टरनेट बदलापूर पण आहे, कर्जत एक बदलापूर. मग आपण जर कर्जत तिकडे घेतली तर बदलापूर लोकलचं अजून डिटेन्शन होणार.
नाही होणार. आणि ना ऍक्च्युली आता रोज आमचा प्रवास आहे तो कन्फ्युज पण होतो ते बऱ्याचदा की प्लॅटफॉर्म, हा तेच स्वतः कन्फ्युज होतात आणि दोनच ऑप्शन आहेत सध्या प्लॅटफॉर्मचे तर मुंबईसाठी.
बदलापूर कुठे जाणार? त्याच्यामुळे कर्जत जाणारी गाडी, कर्जतच्या दिशेने गाडी जाणारी प्लॅटफॉर्म दोन हे फिक्स आहे.
हा.
प्रवाशांचा माइंडसेट आहे की दोन वरच आपल्याला जायचंय. कन्फ्युजन नाहीतर त्यांच्यातून की आम्ही एक वर जायचं की दोन वर जायचं, गाडी फिरवली.
फेब्रुवारी महिन्यात एकदा मे बी ना एक प्लॅटफॉर्म वरून काढली होती आणि अनेक लोक जे मुंबईला जायचे होते ते कर्ज वांगणीला गेले होते.
मग ते कन्फ्युजन होतं.
एक सकाळी एक लोकल वाढवण्याच्या संदर्भात केंद्रीय मंत्र्यांशी बोलायला.
आणि इकडे तर आणि सिनियर सरांचे झाले पाथच नाही आहे.
एक पत्र लोकल वाढवण्यासंदर्भात
अहो, ते लोकल वाढली पाहिजे लोकांची अख्ख्या बदलापूर
किती किती वाजताची वाढली पाहिजे हे पत्र द्यायला
पत्र
वर्किंग टाइम ऑफिसचा जो मॉर्निंगचा वर्किंग टाइम
पीक आवर्स मध्ये, पीक आवर्स.
रेल्वे पत्रकार संघाचे लोक तुम्हाला काय वेळ टायमिंग?
हा, त्यांना वेळ विचारा.
पीक आवर्सला प्रवाशांचे जे सोयीस्कर असेल तर नऊ वीस ते दहा.
आणि जे चार नंबरचं काम चालू आहे
सकाळी पाहिजे.
ते त्यांच्या पिल्लेच्या
सव्वा आठच्या अगोदर.
चार नंबर आपल्याकडे नाही आहे. एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर.
ते संत गतीने काम चालू आहे.
ते चौथा आणि पाचव्या लाईन्स अजून प्रपोज होते.
ती लाईन्स लाईन्स
तिसरा, थर्ड, फोर्थ लाईन.
हे संत गतीने चालू आहे ते कोणाच्या अंडर?
हो.
त्याचं अं, म्हणजे जिथपर्यंत मला माहिती इन्फॉर्मेशन आहे की जे जे अनऑथराईज कन्स्ट्रक्शन होते जे तो- तोडले ते लिटिगेशन.
काही लिटिगेशन मध्ये, काही लँड एक्विशन मध्ये तुमचं मॅटर असं आहे.
हा, तर त्याच्यामध्ये ते
मामा, लँड एक्विशन अजून झालेली
ठीक आहे. आणि जिन्यांचा विषय आहे, सरकते जिने आणि महिला शौचालय. महिला शौचालय आहेत स्वच्छ व्यवस्थित?
म- महिला शौचालय आपल्याकडे सध्या तिन्ही प्लॅटफॉर्म मिळून एकच शौचालय आहे. तिकडे महिला शौचालय पण आहे आणि जे नवीन प्रोजेक्शन होत आहे ते अं, सर्वे
तिन्ही प्लॅटफॉर्म मिळून एकच शौचालय आहे का?
एक तर नवीन
तर पिण्याचं पाणी पण नाहीये, पिण्याचं पाणी सुद्धा नाहीये.
काहीच नाही, व्यवस्थाच नाही.
पिण्याच्या पाण्याची सुविधा अ, ते अ, मी ह्या गोष्टीचा पाठपुरावा केला, पण M S C ते एमआरव्हीसी ने नाही दिलंय, तर मग पर्सनली कॉन्टॅक्ट करून जे काही एनजीओज वगैरे आहेत त्यांच्याकडनं वॉटर कूलरची मी प्रोसेस चालू केलेली आहे की आपल्याला वॉटर कूलर्स मिळाले तर आपण ते इम्प्लिमेंट करून ऍटलीस्ट पाण्याची सुविधा
ऐका ना, मॅडम. madam, ऐका, ऐका. मॅडम.
आता दीडशे वर्ष पूर्ण होतील पण पाणी नाही.
दुसरं कोणी करत नाही तर मग आपल्याला पुढे काहीतरी करावंच लागेल ना.
तर परवाच्या दिवशी एक मुलगी तर परवाच्या दिवशी एक मुलगी चक्कर येऊन पडली तर तिला निर्भय पक्षाच्या एका व्यक्तीने उचलून स्वतः नेलं, पण यांच्याकडे तेवढी सुद्धा व्यवस्था नव्हती की तिला पाणी पाणी पाजता येईल तिला.
पाण्याचा
समस्याचा आगार आहे.
प्लॅटफॉर्म दोन आणि तीन वर पाण्याची सुविधा आहे.
आहे आहे.
नावाला आहे ती.
सुविधा आहे.
काहीच
फक्त एक वर
चेक करू शकता.
सुविधा आहे आणि प्लॅटफॉर्म एकचा
मामा.
दोन तीनला आहे.
प्रश्न आहे. आता तो एक तर एमआरपीसीच्या अंडर आहे, ते कधी कनेक्शन देतात माहित नाही, पण पण त्यांच्या व्यतिरिक्त जाऊन मीही स्वतः एक स्टेप पुढे जाऊन ते कडनं
नाही, मॅडम. हे एक ते एक पत्र दे. तिन्ही प्लॅटफॉर्म म्हणजे प्रत्येक प्लॅटफॉर्मवर एक शौचालय हवं, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था हवी.
शौचालय.
हे मॅडम कोणाच्या हातात आहे? तुमच्या
आता ते डेव्हलपमेंट पूर्ण स्टेशनचं एमआरपीसीच्या कडेच आहे.
हे पिल्लेंचे.
ते डेव्हलप करणार ते एमआरपीसी करताय पिल्लेंचे.
पिल्लेंचे. पिल्ले काय कॉन्ट्रॅक्टर आहेत का अधिकारी आहेत?
ते एमआरपीसीचे कॉन्ट्रॅक्ट अधिकारी आहेत.
कॉन्ट्रॅक्ट अधिकारी
म्हणजे त्यांचं ते कॉन्ट्रॅक्ट सगळं त्यांच्याकडे, ते त्यांच्या ह्याच्यावर कॉन्ट्रॅक्ट एमआरपीसी कडे आपण दिलेलं आणि ते तिकडे अधिकारी आहेत.
अधिकारी, इथला अधिकारी आहे मामा तो. मॅडम मागच्या वेळेस मामाचं पत्र आपण त्या पिल्ले साहेबांना दिलं होतं, काहीच ॲक्शन नाही. बदलापूर रेल्वे स्टेशन हे समस्या किती वर्ष झाले?
अरे घेतील रे, घेतील.
मामा.
आता मी नेक्स्ट मंगळवारी परत
मामा मामा, एक सूचना करू का? एक सूचना करू का? आपण डीआरएम मीटिंग लावा, डीआरएम बरोबर मीटिंग लावा, सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील.
हा, D R M ची हे यांचे यांचे limitations
तिथे तुमच्या अध्यक्षतेखाली एक मीटिंग लावा डीआरएम बरोबर, सगळे प्रॉब्लेम आपले सॉल्व्ह होतील.
इथं आपला मीनाच आहेत ना?
हा.
डीआरएम.
डीआरएम नाही बदल.
हो, हो, हो.
मीना आहे का?
मीना मीना
मॅडम, हा, मीना मीनाच आहे ना?
बरोबर आहे. त्यांचे काय त्यांच्या लिमिटेशन्स येतात, ते बिचारा काहीच करू शकत नाही.
D R M, D R M कोण आहे? मीनाच आहे का?
पुढे पाठपुरावा करतात ते.
हा, त्यांना फोन करा
पुढे काहीच होत नाही.
तेवढंच करू शकतो.
आणि एक मीटिंग त्यांच्यावर लावा, म्हणजे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील.
त्यांच्या
मामा, रेल्वे स्टेशन समिती असते.
म्हणजे कल्याण पण-
वांगणी आणि बदलापूर दोन्ही समिती आजपर्यंत अद्ययावत नाहीयेत. ते जर आपण केली ना तर या सगळ्या छोट्या मोठ्या गोष्टी होती आपण बऱ्या प्रकारे प्रकाश टाकू शकतो.
डीआरएम बरोबर मीटिंग लावली ना तर वांगणीचा पण प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल.
असं म- दादा, समितीच नाही आहेत आपल्या.
हा, ती बरोबर आहे, पण डीआरएम बरोबर मीटिंग लावली ना तर वांगणी बदलापूर सगळं प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील.
साहब नमस्ते. साहब बाळ्या मामा.
मामा ते कॉड काढा.
हाँ, बस
स्पीक ठेवा ना.
मा- मामा, कॉड काढा ना,
एकदम मस्त. आप कैसे हो?
Speak
cord cord.
Sir, ये हमारे यहाँ जो ज़्यादा बहुत कुछ प्रॉब्लम है, बदलापुर स्टेशन में बैठा हूँ मैं सर, मैं बदलापुर स्टेशन पे बैठा हूँ. हाँ, यहाँ पे बहुत से ऐसे मसले हैं जिसके बारे में एक बार अपने को मीटिंग लगाना पड़ेगा, आपको एक बार मेरे को टाइमिंग देना पड़ेगा.
हाँ, जैसे आप बोलेंगे सर, जब बताएंगे देखेंगे, कर लेंगे. कोई इश्यूज आप पहले से बता देंगे तो मैं चेक
वो सब वो सब इश्यूज सब मैं आपको व्हाट्सअप करता हूँ, तो नेक्स्ट वीक में अपन मीटिंग लगाएंगे.
जी जी जरूर.
Okay okay sir.
Right right.
बरं, बरोबर.
ठीक आहे.
सगळे सगळे प्रश्न सुटतील मामा तिथे.
आता जेवढे इश्यू आहेत ना,
तेवढे लेटर पत्र
फक्त तुम्हाला ज्या प्राथमिक सुखसुविधा पुरवता येतात ना, ज्या तुमच्या
मी मी जशी कल्याणची मिटिंग लावली होती ना, ती जीएम कडे लावली होती.
हा, हा.
बरोबर आहे.
म्हणजे तिथे जी डीआरएम पण आले होते, पण मेन जीएम कडे होते.
ज्या मिळेल
त्याच्यामुळे हे बऱ्यापैकी
तुमचे जे
जे माझ्या हातातच
तुमच्या तुम्ही करणार बरोबर, तुमच्या हातात तरी काय?
तुमचे कॉन्ट्रॅक्टर आहे ना अं, दिले, त्यांना त्यांच्याशी एकदा त्यांचं कामाचं स्वरूप तुम्ही समजून घ्या. त्यांना काय काय स्वरूपाचं काम इकडे दिलंय, काय करायचं त्यांनी, आणि त्याचं ड्युरेशन विचारून घ्या काय, म्हणजे तुमच्या नॉलेज.
पहिली गोष्ट पांडे, आता सगळे विषय
लास्ट मिनिट
सगळे विषय आहे ना, आपले जेवढे पत्रकार बंधू आहेत ना, ते आपल्या भगिनी वगैरे, यांच्याकडून विषय समजून घ्या. तुम्ही विषय द्या.
हा, हा.
बरोबर आहे. म्हणजे मी लगेच त्यांना व्हॉट्सअप करतो आणि नेक्स्ट वीक मध्ये मिटिंग लावतो पुढच्या आठवड्यात.
पाहिजे तर टाईप टाईप करून दिलं तर सगळ्यात चांगलं.
तुम्ही फक्त विषय द्या मला. नाही, टाईप करूनच सांगतो.
हो.
टाईप करून द्या, म्हणजे थोडं आम्हाला आणखी इझी पडेल.
हो. हो.
वांगणीचे पण.
वांगणीकरांचा एक विषय आहे मोठा, म्हणजे वांगणीला कारशेडसाठी बदलापूरला जागा दिलेली आहे, पण वांगणीकरांना बसण्याची मुभा नाही. म्हणजे वांगणीकर जेव्हा बसतात, महिला बसेल, पुरुष बसेल, जे चाकरमानी बसतात, तर बदलापूरचे प्रवासी त्यांना मारहाण करतात, शिवीगाली करतात. हा खूप प्रकार झालेला आहे. त्या संदर्भामध्ये त्या संदर्भामध्ये आपण डीआरएम एकदा फोन पण लावला होता आणि साहेब बोलले होते की यातून काही तोडगा काढूया.
गाड्या वांगणीला थांबतात मॅडम.
याच्यावर जर लक्ष घाला मामा, खूप महत्वाचा विषय आहे. एक जागा वांगणीकरांची आणि वांगणीकरांना बसायला जागा भेटत नाही, गाड्या तिथून येतात बदलापूरच्या माध्यमातून. हे चुकतं नाही या विषय.
रिटर्न गाड्या
जागा आमची ना.
रिटर्न जातात प्रवासी.
असं आहे ना.
यांची दादागिरी चालू आहे.
हा, मग तेच तर ना, आमच्याकडे सात गाड्या कारशेडला थांबतात आणि एक बसमध्ये बायकांना मारलं सुद्धा आहे.
गाड्या वांगीला थांबतात, आणि वांगीला बस
मारला असेल ना, त्याला चपलीने मारायला सांगायचं बायकांनाच. मी सोबत आहे, ठीक आहे. पुरुषांशी वाद होणे ठीक आहे, तर बायकांना पण मारते.
नाही, पण हे वाद हे वा- वाद महिला महिलांमध्येच होतात.
एक असते.
नाही, नाही, नाही.
महिला महिलामध्ये.
हा, महिला महिला.
नाही, नाही, काही ठिकाणी पुरुषांची पण झालेली
मामा, फक्त आम्ही एकच गाडी बोलतोय तर आम्हाला फक्त एक गाडी फक्त वांगणीवरून सोडावा, जेणेकरून वांगणीचे जे प्रवासी आहेत ते ट्रेन मध्ये बसून येतील.
आपण D R M
ऐका ऐका, आता हे सगळे विषय द्या, म्हणजे मी डीआरएम हा सगळे द्या.
D R M. D R M बरोबर.
पांडेकडे द्या सगळे विषय. पांडे आता रेग्युलर ऑफिसला असेल. मी पुढच्या मंगळवारी येईन, सगळे विषय तुमच्याशी कन्फर्म करेन.
आणि मग D R M meeting.
बरोबर आहे. आणि मग डीआरएम कडे मिटिंग बरोबर आहे.
मीटिंग. D R M.
चल, ठीक.
बाईट घेऊया.